नमस्कार मित्रांनो, आज आपण सुरू करणार आहोत इयत्ता 9वी महाराष्ट्र शासनाचा विज्ञान विषयाचा पहिला चॅप्टर, ज्याचं नाव आहे LAWS OF MOTION, ज्याला मराठीत म्हणतात गतीचे नियम. राईट. तर जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्ट आपण चॅप्टरला सुरुवात करूया. चॅप्टरचं चॅप्टर नंबर 1, चॅप्टर 1, त्याचं नाव आहे LAWS OF MOTION. LAWS OF MOTION, ज्याला मराठीत म्हणतात गतीचे नियम. गतीचे नियम, गतीचे नियम. आता हे गतीचे नियम या चॅप्टरमध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे ते आपण पाहूया. या चॅप्टरमध्ये आपल्याला बघायचं आहे की गती म्हणजे काय, पहिली गोष्ट गतीचा अर्थ काय, नंतर नियम त्याच्यानंतर बघू, आणि त्याच्यानंतर अंतर म्हणजे काय, त्याच्यानंतर वेग चाल म्हणजे काय, त्वरण म्हणजे काय, विस्थापन म्हणजे काय, आणि या विस्थापनाचे, अंतराचे आणि त्वरणाचे एकमेकांसोबत कसे संबंध असतात, वेळ आणि त्वरण आणि विस्थापन यांचं एकमेकाशी कसे संबंध असतात, या सगळ्या गोष्टी आपल्याला या चॅप्टरमध्ये पाहायच्या आहेत. तर हे सर्व तर ठीक आहे, आपण सध्या या लेक्चरमध्ये डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे अंतर आणि विस्थापन या दोन गोष्टी बघणार आहोत. परंतु त्या अगोदर आपल्याला काही गोष्टी शिकायच्या आहेत ज्या आपण आठवीमध्ये शिकलो होतो, त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत या ठिकाणी शिकणं. तर दोन गोष्टीचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत सुरुवातीला. एक आहे स्केलार्स. स्केलार्स याला म्हणतात <clears throat> अदिश राशी, अदिश राशी, अदिश राशी. आणि दुसरा आहे वेक्टर्स. वेक्टर्स याला म्हणतात सदिश राशी, सदिश राशी. अदिश राशी आणि सदिश राशी, स्केलार्स आणि वेक्टर्स ह्या गोष्टी शिकणं का आवश्यक आहे? कारण की या चॅप्टरमध्ये ज्या ज्या गोष्टी येणार आहेत त्यामधल्या काही गोष्टी जसं की अंतर आहे, जसं की वेळ आहे, हे स्केलारमध्ये येणार आहे अदिश राशीमध्ये, आणि विस्थापन वगैरे आहे, त्वरण जे आहे, बरोबर, वेग जो आहे, त्या सगळ्या गोष्टी सदिश राशीमध्ये येणार आहेत. आता तुम्ही म्हणाल सर स्केलार्स म्हणजे अदिश राशी आणि वेक्टर्स म्हणजे सदिश राशी म्हणजे काय? तर सगळ्यात सोपं, आपण नववीमध्ये आहोत, अशी भौतिक वस्तू, अशी भौतिक म्हणजे क्वांटिटी, बरं आहे, रास, जिला मोजमाप असतं, मापन असतं, परिमाण असतं आणि दिशा असते. परिमाण आणि दिशा असते अशाला म्हणायचं सदिश राशी. परिणाम आणि दिशा, परिमाण आणि दिशा दोन्ही असते, ती असते सदिश राशी. सदिश रास, सदिश रास म्हणजे काय? मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन. मॅग्निट्यूड म्हणजे जिला किंमत असते आणि किमतीसोबत तिला दिशाही असते, तिला म्हणतात सदिश, तिला म्हणतात वेक्टर, वेक्टर क्वांटिटी. याचे उदाहरणं काय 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 आहेत? सदिश राशी म्हणजे काय? परिमाण म्हणजे माप आहे, माप आहे. 5 किलोमीटर, मी 5 किलोमीटर उजवीकडे चाललो आहे. मी 5 किलोमीटर, सपोज एक्झाम्पल घेतला, मी 5 किलोमीटर प्रति तास या वेगानं पुण्याकडे चालत जात आहे. 5 किलोमीटर प्रति तास, 5 किलोमीटर प्रति तास, 5 किलोमीटर पर आवर पुण्याकडे, पुण्याकडे, पुण्याकडे. तर हा झाला मॅग्निट्यूड, ही झाली किंमत, आणि पुण्याकडे, कडे ही झाली दिशा, ही झाली दिशा. मी 2 किलोमीटर बस स्टँडकडे चालत जात आहे. 2 किलोमीटर हे झालं माप, परिमाण, मॅग्निट्यूड. बस स्टँडकडे हे झालं दिशा. हे सगळं हे काय झालं? दिशा, डायरेक्शन. त्याला म्हणायचं वेक्टर. त्याला काय म्हणायचं? वेक्टर. हे एवढं सोपं लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं त्याला परिमाण आणि दिशा असते म्हणून सदिश, दिशा सोबत असणारी रास तिला म्हणायचं सदिश रास. अदिश हिला फक्त ओनली मॅग्निट्यूड असतो, मॅग्निट्यूड असतो, फक्त परिमाण असतं, परिमाण असते, परिमाण असते, परिमाण असते. अशा राशी म्हणजे काय? मी 5 किलोमीटर चाललो, कोणत्या दिशेनं चाललो मला माहिती नाही, कोणत्या दिशेनं चाललो माहिती नाही. माझं वजन 5 किलो आहे. आता माझं वजन 50 किलो आहे असं मी जर म्हटलो तर माझं वजन 10 किलो या दिशेला आहे, 10 किलो या दिशेला आहे, 15 किलो या दिशेला आहे, असं सांगायची गरज आहे का? नाही. मी काय म्हणणार? माझं वजन किती आहे? 50 किलो आहे, बस एवढंच म्हणणार. त्याला दिशा सांगायची आवश्यकता नाही. तो वजन, वजन वस्तूचं वजन, बरोबर. वजन म्हणण्यापेक्षा वस्तुमान, वजन नाही. वजन ही साधारण भाषेमध्ये वापरले जाणारे शब्द आहे. वस्तूचं वस्तुमान, वस्तुमान याचं उदाहरण झालं वस्तुमान. याला म्हणतात आपण मास, इंग्लिशमध्ये याला म्हणायचं मास.
त्याच्यानंतर अंतर, मी 5 किलोमीटर चाललो, कुठं चाललो माहिती नाही, अंतर, डिस्टन्स, डिस्टन्स. त्याच्यानंतर वेळ, वेळ, टाईम. आता 5 वाजलेत, आता 5 वाजलेत, बरोबर आहे. आता इकडे 5 वाजलेत म्हणजे उजवीकडे 5 वाजलेत आणि डावीकडे 4 वाजले असं सांगता येते का? नाही. सगळीकडेच 5 वाजतात, म्हणजे एखाद्या विशिष्ट ठिकाणी एकच वेळ निर्धारित केली जाते आणि सगळ्या दिशेला ती वेळ सारखीच असते. तर वेळ सांगण्यासाठी दिशेची आवश्यकता नसते, राईट. तर मग या ज्या ज्या गोष्टी फक्त परिमाणानं सांगू शकतो, ज्यांना सांगण्यासाठी दिशेची आवश्यकता नसते, अशा गोष्टींना अदिश राशी म्हणतात. आणि ज्यांना परिमाण आणि दिशा, magnitude and direction both are required, these quantities are called as vectors, and in which quantity and the quantities which can be expressed only with the help of magnitude are known as scalars. So scalars आणि वेक्टर्स ह्या गोष्टी समजल्या. आता आपण जाऊया अंतर आणि विस्थापन यांच्याकडे जाऊया. अंतर आणि विस्थापन, स्केलार्स आणि वेक्टर्स या गोष्टी समजल्यानंतर आता आपण जाऊया अंतर आणि विस्थापन, डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट. महत्त्वाचा मुद्दा आहे डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट. तर मी यांचे मुद्दे असे घेतो. डिस्टन्स इथं लिहितो, ज्याला मराठीत म्हणतात अंतर, आणि विस्थापन जो आहे तो या ठिकाणी लिहितो. हा मुद्दा आहे अंतर आणि विस्थापन, डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट मराठीत त्याला म्हणतात विस्थापन, विस्थापन, विस्थापन. डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट. आता हे डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट काय? एखादी व्यक्ती आहे, एखाद्या व्यक्तीला काय करायचं आहे, ह्या एका ठिकाणाहून ए या ठिकाणाहून बी या ठिकाणी जायचं आहे. आणि आता ही व्यक्ती याच्या आतमध्ये खूप सारे ठिकाणं येतात, <clears throat> C आहे, डी आहे, इकडे कुठेतरी ई आहे, आणि रस्ता सपोज असा आहे. रस्ता कसा आहे? ए कडून सी कडे, सी कडून डी कडे, डी कडून ई कडे आणि ई कडून बी कडे, असा आहे रस्ता जाण्यासाठी, बरोबर. जर तुम्हाला मी विचारलं अंतर काय आहे, अंतर काय आहे, तर तुम्ही काय सांगाल? Sir AC plus CD plus DE plus EB. Suppose हे 4 सेंटीमीटर आहे, हे 4 किलोमीटर आहे, हे 4 किलोमीटर आहे, हे 4 किलोमीटर आहे आणि हे 4 किलोमीटर आहे. 4 4 4 4 किती झाले? 16 किलोमीटर.
16 किलोमीटर अंतर झालं, बरोबर? 4 4 4 4, 16 किलोमीटर अंतर झालं, बरोबर? हे झालं अंतर. वस्तूनं एखाद्या वस्तूला, एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या व्यक्तीला ए या ठिकाणावरून बी या ठिकाणी जायचं आहे. मार्ग काय आहे? मार्ग आहे ACDEB. हा मार्ग आहे. ACDB हा मार्ग आहे, राईट? तर या प्रत्येक मार्गाला त्यानं काही ना काही अंतर कापलेलं आहे. तर अंतर कशाला म्हणायचं? वस्तूनं पहिल्या ठिकाणापासून शेवटच्या ठिकाणापर्यंत कापलेलं एकूण अंतरास, एकूण त्या मार्गाच्या लांबीस, एकूण मार्गाच्या लांबीस, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वस्तू ज्यावेळेस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, ए पासून बी पर्यंत जाते, तर तिनं एकूण जेवढी मार्गाची लांबी कव्हर केली आहे, व्यापली आहे, तिला म्हणतात अंतर. तिला काय म्हणतात? अंतर. एकूण ज्यावेळेस मार्गाची लांबी तुम्ही गृहीत धरता त्यावेळेस त्याला काय म्हणतात? अंतर म्हणतात. जेव्हा एखादी वस्तू <clears throat> the total distance, the total path length, the total path length covered by an object. Total path length, मार्गाची पूर्ण लांबी, मार्गाची पूर्ण लांबी. या ठिकाणी काय आहे? ए पासून ए बी एवढं अंतर जायचंय, तर मार्गाची लांबी काय? ए बी, ए बी नाही, ए पासून C plus CD plus D plus EB, बरोबर? म्हणजे 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4, हे झालं 16 किलोमीटर. तर 16 किलोमीटर हे टोटल अंतर झालं. म्हणजे एकूण लांबी, मार्गाची एकूण लांबी, मार्गाची एकूण लांबी, एकूण लांबी म्हणजे अंतर असतं. मार्गाची वस्तूने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी जो मार्ग अवलंबला त्या मार्गाची एकूण लांबी तिला म्हणायचं अंतर. एखादी वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना त्या वस्तूने एकूण अंतर, एकूण लांबी किती व्यापली, त्या लांबीला म्हणायचं तिचं अंतर. आता म्हणाल सर मग विस्थापन म्हणजे काय? अंतराचं व्याख्या, मला असं वाटतं की तुम्हाला अंतराची व्याख्या कळाली. आता विस्थापन म्हणजे काय? विस्थापन म्हणजे काय? जेव्हा एखादी वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते तर काय करायचं? सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीच्या बिंदूपासून शेवटच्या बिंदूपर्यंत एक सरळ रेषा ओढा.
सरळ रेषा ओढा. समजा हे जे अंतर आहे, हे जे अंतर आहे, हे अंतर, हे तरी जे 4 आहे, हे अंतर आहे सपोज काहीतरी 6 किलोमीटर आणि हे आहे 4 किलोमीटर, बरोबर, राईट. ए तर सरळ जोडायची रेषा, सरळ. तर एखादी वस्तू एका बिंदूपासून दुसऱ्या बिंदूपर्यंत जात असेल तर त्या पहिल्या बिंदूला आणि शेवटच्या बिंदूला जोडणाऱ्या सरळ रेषेचा जी लांबी असते त्या लांबी आणि त्याची दिशा या दोघांना मिळून बनते विस्थापन. या दोघांना काय मिळून बनते विस्थापन. अंतर हे कशी क्वांटिटी आहे? It is scalar, it is scalar, scalar अदिश राशी आहे, अदिश राशी आहे, अदिश राशी आहे. हिला दिशा नाही, हिला दिशा नाही. बघा, वस्तू इकडे गेली, इकडे गेली, इकडे गेली, काही फरक पडला नाही. वस्तूनं अंतर किती कापलं, वस्तूनं मार्ग किती कापला हे महत्त्वाचं आहे. परंतु विस्थापनामध्ये तसं नाही. विस्थापनामध्ये काय, the shortest distance between initial and final position, initial and final position of an object <clears throat> in motion, in motion, बरोबर, in motion, right. The shortest distance between initial and final position of an object in motion is known as what? Displacement. It is vector quantity, it is vector quantity, it is vector quantity, vector quantity, it is vector quantity. ही कोणती क्वांटिटी आहे? वेक्टर क्वांटिटी आहे. कोणती रास आहे? सुरुवातीच्या आणि शेवटच्या बिंदूमधील मधील कमीत कमी अंतर, कमीत कमीत कमी अंतर म्हणजे विस्थापन असतं.
विस्थापन असतं, राईट? आणि विस्थापन कशी राहते? ही सदिश राहते, सदिश राहते. हिला दिशा असते, विस्थापनाला दिशा असते. लक्षात ठेवा, विस्थापनाला दिशा असते. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, मग विस्थापन या ठिकाणी किती होईल? विस्थापन किती होईल किंवा डिस्प्लेसमेंट किती होईल? विस्थापन किंवा डिस्प्लेसमेंट किती होईल? AE plus EB, बरोबर. दिशा 6 आणि 4 10 किलोमीटर, 10 किलोमीटर. तर बघा, विस्थापन कमी आलं, अंतर जास्त आलंय, अंतर जास्त आलंय. बघा, हे अंतर आहे, अंतर किती आलं? सगळं ते सगळं इथं कॅल्क्युलेट झालं अंतर काढण्यासाठी, परंतु विस्थापनासाठी हे नाही झालं. याचा पुढचा जो पार्ट आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. तोपर्यंत चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.